कपाशीच्या शेतात औषधाची फवारणी करत असताना अचानक समोरून बिबट्याने हल्ला केल्याने शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास नेवपूर शिवारात घडली आहे. शेतकऱ्याने आरडाओरड केल्याने आसपासचे शेतकरी वेळीच मदतीला धावून आल्याने बिबट्याने तेथून धूम ठोकल्याने मोठा अनर्थ टळलाय. मधुकर जाधव यांची नेवपूर शिवारात सुरमाळ गडाला लागून गट नंबर तीनशे सत्याऐंशी मध्ये शेती आहे. जाधव हे शनिवारी आपल्या कपाशीच्या शेतात फवारणी करत होते. दरम्यान दुपारी दोन वाजेच्या सुमारास कपाशीच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक समोरून हल्ला चढवला. यात अचानक ओढवलेल्या प्रकारामुळे त्यांनी प्रतिकार करून आरडाओरड केल्याने आसपासचे शेतकरी वेळीच मदतीला धावून आले. त्यामुळे बिबट्याने तेथून धूम ठोकले. स्थानिकांनी जखमी मधुकर जाधव यांना चिंचोली लिंबाजी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले.
आज आमच्या अ, शिवारात सुरमाळा येथे मधुकर दगडू जाधव यांच्यावर बिबट्याने हल्ला केलेला आहे. आमच्या रोजेपूर वाकी भागामध्ये बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. कृपया महिला शेतकरी मंडळी शेतात जाण्यात घाबरत आहे. कृपया वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अ, बिबट्याचा बंदोबस्त करायचा आहे. पिंजरे लावून बिबट्याला जेरबंद करायचं आहे. हीच अ, मागणी आम्ही वाकीकर मंडळीच्या वतीनं अ, करण्यात येत आहे. आमच्या जीवाला धोका आहे. बरं वाईट झाल्यास या अ, या गोष्टीला शासन जबाबदार राहील, वन विभाग जबाबदार राहील, एवढीच अ, एवढीच अ, सांग एवढंच सांगतो आणि थांबतो.
या हल्ल्यात शेतकऱ्याला छातीवर, पोटावर किरकोळ जखमा झाल्या आहेत. या शेतकऱ्याने सांगितले की हल्ला करणारा प्राणी हा बिबट्याच होता.
माझ्यावर बिबट्याने हल्ला केला, याच्यात माझा जीव मी कसा तरी वाचवला. याची वन विभागाने दखल घ्यावी. मी शेतात जावे की न जावे?
आमचा जीव घाबरतो आहे. वन वन विभागा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी याची दखल घ्यायची आहे.
या घटनेची माहिती मिळताच वन मजूर नानासाहेब देशमुख यांनी घटनास्थळी पाहणी केली आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.